Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
गोंड्या गोंड्या बघ. बघा, ह्यांचे पोरं कुठं आहे बाकी? हो, मेलं काय?
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa twenty four news. Koregaon Bhima Vijay Ranastambh सेवा संघाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष शरदनाना चितारे यांची शेटफळ हवेलीतील दलित बांधवांना भेट. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. कोरेगाव विजय भीमा विजय रणस्तंभ सेवा संघ इंदापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी, कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष शरदनाना चितारे यांची शेटफळ हवेलीतील दलित बांधवांना भेट. इंदापूर तालुक्यातील शेटफळ हवेली या ठिकाणावरती दसरा सीमोल्लंघन या दिवशी देवीच्या ज्योतीला मशाल, तुम्ही हा दलित आहात, तुम्ही ज्योतीला स्पर्श कसा केला, यामुळे गावातील मनुवादी जातीवादी लोकांनी जबर मारहाण व अमानुष अत्याचार दलित बांधवावरती केला होता. यावेळी घटनास्थळी कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघ इंदापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी, कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष शरदनाना चितारे, रोहित भाऊ झेंडे, संदीप वाघमारे, अध्यक्ष रिपब्लिकन सेना भिगवण, आकाश भाऊ वस्ताद भोसले, विजय चितारे, इक्बाल शेख, शशिकांत सवाने, आतिश पठाण, आशिष पाटोळे, विजय भोसले, मिलिंद चितारे, बापू देवकाते, किरण भोसले, सोनू कांबळे, शुभम कांबळे, अविनाश चंदनशिवे, समीर पठाण, उदय चितारे, अनिल बनसोडे, सागर जाधव, किरण जावळे, किरण मिसाळ, बापू भोसले, यशवंत वाघमारे, किरण सोनवणे, विजय सावंत यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी शेटफळ हवेलीत जाऊन दलित बांधवांना भेट दिली. अत्याचारग्रस्त कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले. तसेच न्यायालयीन लढाई लढण्यासाठी पाठिंबा पाठिंबाही दर्शविला. तसेच इंदापूरचे पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर साहेब यांच्याकडे संबंधित घटनेची माहिती घेतली. तसेच संबंधित संबंधित गुन्ह्यातील आरोपींना अटक न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघ महाराष्ट्र उपाध्यक्ष शरदनाना चितारे यांनी हा इशारा दिला. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
बी मंदिरात गेलेत. बाबासाहेब मंदिरात गेलेत काय ती मंदिरातला देव उचलून डोक्यावर नाही घ्यायला गेले. तुम्हाला मान सन्मान योग्य पद्धतीने मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी मंदिरात प्रवेश केला. लोकांनी असं ठरवलं बाबासाहेबच मंदिरात जा म्हणले. ही ही समजून घेतलं पाहिजे लोकांनी की नेमकं काय करायचं. मंदिरात तुम्हाला त्यासाठी नाही सांगितलं, तुम्ही ज्योत आणायला गेला, तुम्हाला माहिती आहे ना इथला समाज तुम्हाला स्वीकारत नाही. बरं, आज आहे का तुम्हाला ती न स्वीकारण्याची? तुमची जर चांगलं स्वीकारलं असतं तर इथं बंगलं नसतं का दिसलं का? नाही दिसलं. ही परिस्थिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला एकजुटीनं राहावं लागणार आहे. बिगर एकजुटीचं काय होत नसतं.
उशीर झाला मला मला आलता फोन.
काहीच करणार का तुम्ही? फक्त तुमची एकजूट दाखवा, काय फरक पडत नाही.
मला वाटतं मी साडेनऊ नंतर आलतो. पावणे दहा.
दहा माणसं एका जीवाची असली ना, दहा किती?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.